बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रातील शेकडो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या कागल तालुक्यातील लिंगनूर इथल्या श्री नृसिंह सरस्वती सेवाधाम ट्रस्टचा दुसरा वर्धापन दिन भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. भाविकांच्या प्रचंड गर्दीत गुरुमाऊली कृष्णा डोणे महाराज यांची भाकणूक झाली. महाराष्ट्रातील शेकडो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या कागल लिंगनूर इथल्या श्री नरसिंह सरस्वती सेवाधाम ट्रस्टच्या दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. धनगरी ढोल आणि भंडाऱ्याच्या उधळणीनं भक्तिमय वातावरणात मिरवणूक पार पडली. यावेळी गुरुमाऊली कृष्णा डोणे महाराज यांची भाकणूक झाली. देशात स्त्रीवर्ग राजकारणात मोठी बाजी मारेल, भगवा झेंडा राज्य करेल, देवधान्य बहुत पिकेल, राजधान्य उदंड पिकेल, दूध घालणारा कर्जा डेअरीचा मॅनेजर मलई खाईल, साखर सम्राटांची आसनं डळमळीत राहतील, कर्नाटक राज्यात राजकारणात मोठा गोंधळ माजेल असं डोणे महाराजांनी सांगितलं.